नांदेडमध्ये गेल्या काही महिन्यांपासून बुलेट दुचाक्यांच्या सायलेन्सरमध्ये फेरबदल करून कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर लावण्याचे प्रमाण वाढत आहे या बुलेट स्वारांना आळा घालण्यासाठी नांदेड वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक सूर्यकुमार बोलमवाड यांनी दंडात्मक कारवाई सुरू केली आहे गेल्या दोन महिन्यात सायलेन्सरमध्ये फेरबदल करणाऱ्या बुलेट स्वारांचे पन्नास सायलेन्सर जप्त करण्यात आले आहेत या सायलेन्सरचा रोड रोलरचा सायने सहाय्याने चुरडा करण्यात आला आहे बुलेट धारक अवैधरित्या फटाका सायलेन्सर लावून फिरण्याचं प्रमाण वाढलं होतं त्यासाठी आम्ही वाहतूक शाखेने त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सर्व जे अवैध सायलेन्सर आहेत जे आपण वापरू शकत नाही असे सगळे फटाका सायलेन्सर आम्ही जप्त केलं होतं त्यासाठी आता तो सगळं सायलेन्सर आम्ही नष्ट केलेलं आहे जेणेकरून एक मेसेज केलं पाहिजे की कोणी जर फटाका सायलेन्सर लावून फिरणार त्याच्यावर तर दंडात्मक कारवाई तर होणारच पण त्यांनी जे खर्च केलेला आहे तो सुद्धा मातीत जाणार तसंच नांदेडकरांना एक माझी एक वाहतुकीच्या संदर्भात अपील आहे आपण यापुढं राहदारीचे सर्व नियम पाळा आणि मी एक माझ्याकडून एक हे देऊ इच्छितो नांदेडमध्ये जर तुम्ही आपल्या राहदारीचे नियम पाळत असाल तर नांदेड मी ट्राफिक मुक्त करून दाखव्या हे फक्त तुमच्याकडून पूर्ण होऊ शकतो त्यासाठी नांदेडकरांनी सगळं ट्राफिकचे नियम पाळा पाळावे आणि ट्राफिक पोलीस सहकार करावे जेणेकरून ट्राफिक मुक्त होईल आता सुमारे पन्नास सायलेन्सर आम्ही ते नष्ट केलेले आहेत अजून परत आम्ही कारवाई करीत आहोत ज्या यापुढे जे फटाका सायलेन्सर लावतील त्यांची आम्ही गाडी रिटर्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या गाडी डिटेन करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करू सायलेन्सर बसून मेकान, मेकॅन मेकॅनिक कुठला कारवाई अजून केलेली नाही कायदे कायद्यामध्ये काय कलम आहेत त्याप्रमाणे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करू हो यापूर्वी आम्ही ज्या मेकॅनिक आहेत त्यांना नोटिसा दिल्या तरी यापुढे सुद्धा त्यांच्यावर काय त्यांच्यावर सुद्धा काय कारवाई करता येते का याची पण आपण पडताही करू